पशुपालक मित्रांनो, आम्ही आलेलो आहे एबीसी सिमेंट स्टेशन वीरावल्ली या ठिकाणी आणि त्यांचा हा ब्रीडिंग फार्म आहे. तर या ठिकाणी आपण या वळूंचे अ, काही कॅरेक्टर सुद्धा या ठिकाणी आम्ही जाणून घेणार आहोत. उदाहरणार्थ काय, हा परीक्षित नावाचा वळू. आता याच्याकडे जर बघितलं तर कपाळ किती रुंद आहे बघा, त्याचबरोबर शिंगाची साईज बघा किती शिंग गोल आहेत आणि का म्हणजे जे कान आहेत हे खाऊच्या पानासारखे त्याचे कान आहेत. आणि एकंदरीत कॅरेक्टर बघितलं तर त्याचं बॉडी वेट असेल किंवा अशी पिल्ली जर आपल्याला या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये जर मिळाली तर निश्चितपणानं दूध व्यवसायामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाहीत. आता याचं कॅरेक्टर जर बघायला झालं तर याचे डेट ऑफ बर्थ आहे अकरा तीन दोन हजार सतरा. ह्याच्या मम्मीचं जे दूध आहे, ह्याच्या आईचं जे दूध आहे ते सहा हजार पाचशे पन्नास. म्हणजे पशुपालक मित्रांनो, आपण जाणून आणि अंदाज लावू शकतो तीस लिटर दूध प्लस देणारी याची आई आहे. आणि अशा क्वालिटीचं जर आम्हाला जर सिमेंट मिळालं तर निश्चितपणाने महाराष्ट्र हा देशामध्ये अव्वल झाल्याशिवाय राहणार नाही दूध क्रांतीमध्ये. तुम्हाला जर मागणी अ, जर करायची असेल सिमेंटची तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही तिथे मागणी करायची आहे.